नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज तारीख आहे 16 सप्टेंबर 2025. आज आपण कांदा व टोमॅटो बाजारभावाबद्दल इथं आज थोडीशी चर्चा करणार आहोत. जर कांदा बाजारभावाबद्दल जर आपण बघितलं तर सर्वाधिक कांदा उत्पादन हे रब्बी हंगामात घेतलं जातं. रब्बी हंगामात जवळपास पूर्ण संपूर्ण वर्षाचा जर विचार केला तर एकट्या रब्बी हंगामात जो कांदा उत्पादन होतं ते 70 ते 75% कांदा उत्पादन तिथं होतं व त्याचा वर्षभरातील मार्केटवर दबदबा वर्षभर चालू राहतो. आता आपण जर सुरुवातीला बघितलं तर अगदी मे महिन्यामध्ये कांद्याचं बरंच नुकसान झालं. त्यानंतरही आता सध्याच्या परिस्थितीत जर बघितलं आपण तर बऱ्याच भागात कांदा चाळी खराब होताना दिसतात आहेत व बराचसा कांदा सडायला लागला आहे. त्यामुळे बऱ्याच शेतकऱ्यांनी तो एकदम मार्केटला म्हणजे बऱ्याच शेतकऱ्यांनी मार्केटला आणण्याचा प्रयत्न केला आहे. त्यामुळे आणि थोडंसं आत्ता मागणी व पुरवठा ह्या ज्या थोडीशी तफावत झालेली दिसते आपल्याला. म्हणजे मागणी थोडीशी जेमतेम व पुरवठा थोडासा जास्त वाढला. आता तसं आपण जर उत्पादनाच्या दृष्टीने बघितलं तर महाराष्ट्रात, एकट्या महाराष्ट्रात जवळपास भारताच्या निम्मा कांदा उत्पादन घेतलं जातं. भारतातील एकूण कांदा उत्पादनापैकी एकट्या महाराष्ट्रात जवळपास 40% कांदा उत्पादन घेतलं जातं. त्यानंतर मध्य प्रदेशमध्ये 15%, गुजरातमध्ये 7 ते 8% आणि त्यानंतर कर्नाटकमध्ये 6 ते 7% कांदा उत्पादन घेतलं जातं. कांद्याचे बाजारभाव हे भारतातील कांद्याचे बाजारभाव हे बऱ्यापैकी तर महाराष्ट्रातील कांद्याच्या परिस्थितीवर ठरले जातात. आता आपण जर बघितलं सध्या कांद्याची परिस्थिती बऱ्याच भागात संपूर्ण पूर्ण चाळीच्या चाळी खराब होताना दिसत आहेत. अगदी काही काही ठिकाणी त्या चाळीमधून काळं पाणी बाहेर पडताना दिसतंय. बऱ्याच ठिकाणी आपण बघतोय की अगदी 200-200 पिशवी चाळी ठेवलेली तिथं 20-20 पोती म्हणजे अगदी 10% कांदा, 10 ते 15% कांदा फक्त त्यातून वाचला आहे बऱ्याच ठिकाणी. त्यामुळे शेतकऱ्यांनी आत्ता मार्केटमध्ये थोडीशी गर्दी केल्याचं दिसतं आपल्याला. आणि आत्ता सध्या जर बघितलं तर मागणी आणि पुरवठा या तत्वानुसार जर आपण बघितलं तर मागणी कमी व पुरवठा जास्त दिसतोय. पण हे चित्र लवकरच आपल्याला बदललेलं दिसेल.
आता आपण थेट बाजारभावावर येऊया की बाजारभाव कधी वाढतील. हा बाजारभाव वाढतील हे नक्कीच. आज जर बघितलं आपण तर कांद्याची अगदी परिस्थिती 10 ते 12 रुपये किलो या दरम्यानच आहे आणि कांदा बाजारभावात फरक कदाचित लवकरच पाहायला मिळेल. आपल्या अंदाजानुसार जर बघितलं तर कांदा बाजारभाव आज 16 तारीख आहे, म्हणजे 9 ते 10 दिवसानंतर म्हणजे अगदी 25 सप्टेंबर ते फार तर फार 5 ऑक्टोबर नंतर कांद्यात बऱ्यापैकी बाजार सुधारायला सुरुवात होतील. कदाचित हे बाजार अचानकच वाढलेले पाहायला आपल्याला मिळू शकतात. आता ह्या आधी आपण टोमॅटोबद्दल सांगितलं होतं मित्रांनो, कोबी, फ्लॉवर, ढोबळी मिरची या पिकांबद्दलही सांगितलं होतं. तिथे बऱ्यापैकी 90% आपले अंदाज बरोबर आलेत. आपल्या अंदाजावर कोणी <clears throat> विश्वासच ठेवावं असं आपलं अजिबात म्हणणं नाही आहे, पण आपण एक साधा अंदाज इथं मांडण्याचा प्रयत्न करतोय. आता तसं जर बघितलं तर आपण डायरेक्ट बाजारभावाचं बोलूया. 25 सप्टेंबर नंतर बाजारभाव वाढायला सुरुवात होतील, फार तर फार 5 ऑक्टोबर नंतर पर्यंत हे बाजार वाढायला सुरुवात झालेली. पुन्हा दुसऱ्या टप्प्यात बाजार म्हणजे 20 ऑक्टोबर नंतर पुन्हा दुसऱ्या टप्प्यात बाजार वाढायला सुरुवात होतील.
20 ऑक्टोबर ते 10 डिसेंबर.
कदाचित या वर्षातील उच्चांकी बाजारभाव असू शकतात, म्हणजे नोव्हेंबरमध्ये कांद्याचे उच्चांकी बाजारभाव राहू शकतात. त्यानंतर थोडंसं 10 डिसेंबरनंतर थोडीशी आवक वाढून मागणी व पुरवठ्याच्या जो सिद्धांत आहे त्यानुसार थोडंसं आवक वाढून मागणी थोडीशी कमी होते, म्हणजे सणासुदीचा काळ संपतो त्यावेळेस थोडीशी मागणी कमी होऊन पुन्हा थोडेसे बाजार कमी आलेले आपल्याला पाहायला मिळू शकतात. म्हणजे अगदी जर 40 रुपये असतील तर 10 रुपये कमी येतील, 30 रुपये असतील तर 10 रुपये कमी होऊन 20 रुपये 22 रुपये होतील, पण दर हे चांगले नक्की भेटतील नोव्हेंबर महिन्यात. त्यानंतर 10 ते 15 डिसेंबरनंतर थोडेसे खाली आलेले बाजार पुन्हा स्थिर राहून कदाचित फेब्रुवारी एंडपर्यंत बाजार हे टिकून राहतील व मार्चच्या पहिल्या आठवड्यात रब्बी हंगामातील कांदा मार्केटमध्ये येऊन तिथं पुन्हा बाजार कमी होऊन तिथून पुढे एक 8 ते 14 रुपयाचे बाजारभाव आपल्याला म्हणजे 5 मार्चनंतर पाहायला मिळू शकतात. आता आपण हा अंदाज का देतोय की 25 सप्टेंबरच का दिला की जेव्हा जेव्हा सणासुदीचा काळ येतो त्याच्या आधी व्यापारी माल भरायला सुरुवात करतात व चांगला माल आत्ता सध्या मार्केटमध्ये कमी आहे आणि चांगल्या मालाला मार्केटही जास्त असतं.
हा खराब माल थोडासा मार्केटमधनं थोडा शॉर्ट होऊन जाईल. त्यानंतर मागणी कमी, सॉरी मागणी जास्त आणि पुरवठा कमी, हे आपल्याला 25 सप्टेंबर ते 5 ऑक्टोबरच्या आसपास पाहायला मिळू शकतं. कदाचित 20 सप्टेंबरला जे बाजारभाव असतील त्या तुलनेत तिथून 20-22 दिवसानंतर जर म्हणलं आपण, म्हणजे थोडक्यात की 20 सप्टेंबरला जे बाजार असतील तिथून पुढे 20-21 दिवसानंतर आपल्याला 21 दिन में पैसा डबल ही स्कीम आपल्याला पाहायला तिथं मिळू शकते. म्हणजे 20 तारखेला जे बाजार असतील ते 11 तारखेला, तिथून पुढे 21 दिवस 11-12 तारखेला त्या पटीत दुप्पट बाजारभाव कदाचित झालेला आपल्याला पाहायला मिळू शकते 20 ते 25 तारखेच्या. हा विनोद नाही, हे असं घडू शकतं. आणि कदाचित नोव्हेंबरमध्ये जर आपण बाजारभावाचा अंदाज विचार केला तर कदाचित नोव्हेंबरमध्ये 30 रुपयाच्या पुढे बाजारभाव असतील. आता जर टोमॅटोबद्दल बोलायचं गेलं तर टोमॅटोबद्दल आपण नवीन एक व्हिडिओ आता ठीक आहे, आपण याच व्हिडिओत आपण इथे चर्चा करूया. टोमॅटोबद्दल जर बोलायला गेलं तर आपण मागील महिन्यात आपण टोमॅटोचे बाजारभाव सांगितले होते की 20 ऑगस्टला ते बाजार पडायला सुरुवात होतील. 20 ऑगस्टनंतर 21 ऑगस्टनंतर कंप्लीट बाजार पडायला सुरुवात झाली आणि आपण नंतर सांगितलं होतं की 20 नोव्हेंबरला बाजार पुन्हा वाढायला सुरुवात होतील. इथे कदाचित 20 नोव्हेंबरला वाढणारे बाजार कदाचित 15 दिवस अगोदर म्हणजे नोव्हेंबरच्या पहिल्या ते दुसऱ्या आठवड्यात किंवा 25 ऑक्टोबर नंतरच बाजार सुधारायला सुरुवात होऊ शकते. व नोव्हेंबरमध्ये आपल्याला 20 प्लस ते 25 प्लसचे बाजार आपल्याला दिसू शकतात. यावेळी आपण एक टोमॅटोवर एक डिटेलमध्ये व्हिडिओ लवकरच बनवून पुन्हा तो अपलोड करू. हा व्हिडिओ आपण इथंच थांबूया.